1, 2, 3, 4.
आता ह्याच्यामध्ये मीठ घालून कुकरला आपण 2 शिट्ट्या मारून घेऊया. 2-3 मारल्या तरी काही नाही, छान शिजला ना चवीला चांगला लागतो. तुम्ही असंच पण शिजवू शकता टोपामध्ये, पण मी कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या मारून घेते आणि त्याच्यानंतर आपण सिम्पलवाली भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. फणस बिर्याणी बघतो आपण. फणस कसा साफ करायचा आणि ते सगळं पाहिलं आहे, बॉईल करून घेतलेत फणसाचे पीसेस. बासमती तांदूळ एक 10-15 मिनटं पाण्यात भिजवलेत स्वच्छ धुवून. पहिला आपण राईस करून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी मी एकीकडे कढई ठेवली आहे. 80% कुक करायचं आहे राईस आपल्याला, फुल कुक नाही करायचं आहे. आणि 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे, त्याला 2 कप पाणी घालायचं आहे बस. त्याच्यामध्ये आपण गरम मसाले घालणार आहोत. 5-6 काळ्या मिऱ्या, एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग, एक मोठी वेलची आणि हिरव्या मिरच्या साधारण एक 4-5. त्याच्यानंतर शाही जिरं घालणार आहोत आपण अर्धा चमचा शाही जिरं, मीठ थोडंसं, तूप अर्धा चमचा. आपण बिर्याणीसाठी राईस बनवतो तसाच राईस आपल्याला बनवायचा. मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तूप अर्धा चमचा. आणि हा पहिला आपण 80% कुक करून घेणार आहोत राईस. आणि आता बाकीची तयारी. 80% राईस कुक झाला आहे आणि आता आपण बाकी बिर्याणीची तयारी करूया. कांदा मी तळून कॅरेमल करून घेणार आहे. एक कांदाच तळणार आहे, जास्त नाही. आणि 80% बघा झालं आहे. आणि बाकी बिर्याणीचं आपण जेव्हा लेअर लावू ना, लेअर नाही लावणार आहे, डायरेक्ट करणार आहे, तेव्हा मी तिला पूर्ण आपण कुक करू. थोडं पाणी आहे ते सुकू दे मोठ्या गॅसवर. फणस बिर्याणी बघतो आपण. त्याच्यासाठी फणस मी साफ करून बॉईल करून घेतले. त्याचे ना असे पीसेस करून घ्यायचे, खाताना ना त्याच्यामध्ये आले पाहिजेत दाताखाली.
आणि आता थोडे मोठे पीस ठेवा, म्हणजे ते खाता आले पाहिजेत, एकदम बारीक नका करू. तळलेला कांदा लसूण ठेचलेला मी तळून घेणार आहे. कांदा एक, लिंबू, धना पावडर, लाल तिखट, हळद, कोथिंबीर, पुदिना आणि आलं लसूण पेस्ट आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या उभ्या चिरून. हिरव्या मिरच्या हां घेतल्या. आणि आता आपण तेल ठेवलं आहे एकीकडे. पहिले ह्याला मॅरिनेट करून घेऊया. शिजवून घेतलेलं आहे तर मॅरिनेट करायचं आहे. दही 2 चमचे, धना पावडर, लाल तिखट, हळद, पुदिना, हिरव्या मिरच्या, अर्धी कोथिंबीर, लिंबू रस, आलं लसूण पेस्ट, मीठ थोडंसं घालते. राईसमध्ये मीठ आहे आणि फणस शिजवताना पण मी मीठ घातलं आहे. हा कांदा फोडणीत वापरणार, हे फोडणीत वापरणार आहे तळलेला कांदा. हे सगळं मॅरिनेट करून एक 10 मिनटं तरी आपल्याला ठेवायचं आहे. लिंबू राहिला आहे आपला, अर्धा लिंबाचा रस. तर हे छान एकजीव करून 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आणि एकीकडे आता मी फोडणी देणार आहे कांदा लसणीची, त्याच्यासाठी भांडं ठेवलं आहे. साधारण फणस आहे ना पाव किलो आहे अंदाजे. तांदूळ पण आपले 1 कप म्हणजे 200 ग्रॅम आहेत. एक 10 मिनटं ठेवूया आणि त्याच्या तोपर्यंत आता आपण फोडणी द्यायची. फोडणीसाठी आपण तेल वापरणार आहोत, साधारण 3 चमचे जिरं, अर्धा चमचा जिरे, कांदा, लसूण मी ॲडिशनल लसणीच्या फ्लेवरसाठी मिक्स केली आहे. दाताखाली आल्यावर आहे ना छान लागतो. त्याला छान असं गुलाबी रंग थोडंसं जास्त तळून घ्यायची, काळपट रंग येईपर्यंत. ह्याच्यात तुम्ही टोमॅटो पण हवं तर अर्धा ॲड करू शकता, पण मी नाही करत आहे. फणसाचा फ्लेवर पाहिजे, आपण फणस बिर्याणी बनवतो ना. काळपट रंगावरती आपलं तळून झालं आहे. कोथिंबीर, फणस असं थोडं आपण भांडं धुवून पाणी ॲड करणार आहोत. तर फणसाला छान तेलामध्ये परतून घेऊया. गॅस मोठा.
1-2 मिनटं छान तेलात परतून घेऊया. छान परतून झालंय. आता आपण राईस घालून छान वरखाली मिक्स करून घेऊ. तुम्हाला लेअर लावायची असेल तर लेअर लावू शकता, पण मी लेअर नाही लावते. मिक्स करून झाकण मारून त्याला दम देणार आहे. गॅस बारीक ठेवला. फणसाचा फ्लेवर त्याच्यामध्ये आला पाहिजे. आता हे मिक्सर धुतलेलं पाणी मी ॲड करते, कारण 80% आपला राईस कुक आहे, पूर्ण कुक होणं गरजेचं आहे. तर वरनं तूप घालायचं आहे आपल्याला, साधारण 1 चमचा, अर्धा चमचा तूप घातलं तरी बस. आणि झाकण ठेवून स्टीम करणार आहे बारीक गॅसवरती. एक बारीक गॅसवरती 5 मिनटं छान स्टीम करून घ्यायचं आहे. आता आपण दम देणार आहोत कोळसा ठेवून, आणि मग तिला अजून 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवणार आहोत. तूप रेडी करूया. कोळसा एकीकडे मी गॅसवर ठेवला आहे. बस, आणि वजन ठेवते 10 मिनटं. स्मोक थोडा थोडा बाहेर येतोय, तर 10 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं की आपली फणस बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी. 10 मिनटानंतर आता आपण चेक करूया. ओव्हर स्टीम करू नका, नाही तर मग ते तांदूळ जास्त शिजून त्याचं हे होईल, लगदा होईल. आता तिला वरखाली तुम्ही हलवू शकता. आपल्याला सर्व करायची आहे.